आज आपण चपातीचा चिवडा कसा करणार आहे हे बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. बारीक चिरलेली कोथिंबीर, टोमॅटो बारीक चिरलेला, 2 ते 3 मीडियम साईजचे बारीक चिरलेले कांदे, 3 हिरवी मिरची असे आपण फक्त ह्याचे एकाचे 2 करून घेतलेले आहेत, कारण की ते आपल्याला वरच्यावर काढता आली पाहिजे. कढीपत्त्याची पाने 7 ते 8, शेंगदाणे, मोहरी आणि हळद, मीठ आणि 3 चपाती घेतली आहे आपण. आता चपाती आपण व्यवस्थित चुरून घेऊया बारीक. आता ही चपाती आपण व्यवस्थित चुरून घेऊया छोटी. आता 2-3 चपात्या माझ्या राहिल्या आहेत, त्यामुळे मी चपातीचा चिवडा दाखवते तुम्हाला. मी ह्याच्या आधी पण यूट्यूबवर चपातीपासून आपण भाकरवडी घरगुती पद्धतीने कशी करायची किंवा चपातीचे भजे हे दाखवली आहे कृती. हे पहा, अशा प्रकारे मी आता हे चपातीचा चिवडा करून घेतलेला आहे, बारीक चुरून घेतलेले आहे हाताने. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही अजून बारीक करू शकता. आता मी 2 मोठे चमचे तेल टाकून घेतले. आपण शेंगदाणे परतून घेणार आहोत ह्याच्यामध्ये. आपण पोह्यासाठी शेंगदाणे तळून घेतो प्रथम. काही काही जण कच्चेच टाकतात, पण काही जण तळून घेतात. त्याप्रमाणे आपण हे शेंगदाणे तळून घेतो आणि आता हे तळून झालेत व्यवस्थित, आता आपण काढून घेऊया. त्यामध्ये आपण थोडीशी मोहरी टाकू, 1 चमचा. त्यानंतर कढीपत्त्याची पाने, बारीक चिरलेला कांदा आणि ते कांदा लाल होतो तोपर्यंतच आपण त्यामध्ये मिरची टाकणार आहोत. मिरची आपण मुद्दाम अशी केली की लहान मुलं जर असतील खाणारी तर ती वरच्यावरती मिरची काढू शकतील. की तुम्ही एकदम छोटे तुकडे केले तर ते मुलं काढू शकत नाही, त्याच्यामुळे ती मोठीच ठेवायची. आता कांदा पूर्ण ब्राऊन नाही करायचा, तो फक्त शिजवून घ्यायचा होता. त्यामुळे आपण आता कांदा बऱ्यापैकी शिजवून घेतलेला आहे, 70 ते 80%. आता आपण त्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया. आता टोमॅटो टाकल्यावर त्यामध्येच आपण हळद टाकू थोडीशी आणि चवीपुरतं मीठ. आता चपातीमध्ये आपल्या मीठ असतं, आपण पीठ मळताना चपातीमध्ये मीठ टाकतो, त्यामुळे मीठ जास्त नाही टाकायचंय. आता हे 1 मिनिट परतून घेऊया आपण व्यवस्थित. आता ह्यात जे आपण चपाती चुरली होती ती टाकून घेऊ, कोथिंबीर टाकून घेऊ आणि आता हे एकजीव करून घेऊया.
तुम्ही चपातीचा चिवडा म्हणू शकता किंवा काही लोक गावाकडे त्याला चपातीचे तुकडे म्हणतात किंवा भाकरीचे तुकडे म्हणतात. तुम्ही भाकरीचंही अशाच प्रकारे करू शकता, ज्वारीची बाजरीची म्हणा. जर तुमची भाकर उरली असेल तर मुलं उरलेली भाकर किंवा माणसं पण ती खात नाही, पण असं काहीतरी वेगळं पदार्थ करून दिला तर ती आवडीने खातात, उलटं आपल्यालाच राहत नाही. आता आपण 2 मिनटं ह्याची एक वाफ काढून घेऊया. अशा प्रकारे टेस्टी आणि व्यवस्थित हेल्दी आपल्या घरच्या चपातीचा चिवडा खाण्यासाठी तयार आहे, तुम्ही बघू शकता.